नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा, रहस्यकथा, डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. याच कथेच्या सिरीजमध्ये आज मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक थरारक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे हॉटेल फोर्ट व्ह्यू मर्डर केस. या कथेचा भाग पहिला. सायन सर्कल येथे असलेल्या फोर्ट व्ह्यू या भपकेबाज हॉटेलातील वेटर रामचंद्र हा बराचसा बेचैन झाला होता. त्या हॉटेलच्या दुसऱ्या मजल्यावर त्याची ड्युटी सुरू होती. सकाळी 7 वाजताच तो आपल्या ड्युटीवर हजर झाला होता. या दुसऱ्या मजल्यावर अनेक वातानुकूलित खोल्या होत्या. या खोल्यांमधून जी मंडळी उतरली होती त्यांना चहा आणि सकाळच्या न्याहारीच्या थाळ्या देण्याचं काम रामचंद्र करत होता. या खोल्यांमध्ये उतरलेली सारी मंडळी सकाळी 8 वाजेपर्यंत जागी झाली होती, पण खोली क्रमांक 36चं दार मात्र अजून उघडलेलं नव्हतं. रामचंद्रला या गोष्टीचं आश्चर्य वाटत नव्हतं, निदान त्यावेळी तरी त्याला तसं वाटत नव्हतं. परंतु घड्याळाचा काटा जसा जसा पुढे सरकू लागला तसं रामचंद्रचं कुतूहल जागृत होऊन तो बेचैन होऊ लागला. आदल्या रात्री एक तरुण जोडपं या खोलीत राहायला आलं आहे हे त्याला माहीत होतं, परंतु सकाळचे 10 वाजून गेले तरी ते जोडपं अद्यापही जागं होत नाही याचं रामचंद्रला नवल वाटू लागलं. आता वारंवार त्याचं लक्ष 36 नंबरच्या खोलीकडे जात होतं. सकाळी 11:30च्या सुमारास मात्र त्याचा बेचैनपणा शिगेला पोचला. रामचंद्रला आता राहावेना. तो 36 नंबरपाशी आला आणि त्यानं अनेकदा खोलीचं दार ठोकण्यास सुरुवात केली. अनेकदा दार ठोकूनही ते दार उघडलं गेलंच नाही. शिवाय आतून कसलीही हालचाल रामचंद्रला ऐकू आली नाही. आता मात्र रामचंद्र बुचकळ्यात पडला. तो तसाच तिथून निघाला आणि त्या हॉटेलचे असिस्टंट मॅनेजर श्री आलवी यांना भेटला आणि त्याने या प्रकाराची कल्पना त्यांना दिली. रामचंद्रचं बोलणं ऐकून आलवीही थोडे चकित झाले. त्या हॉटेलात यापूर्वी अनेक जोडपी येऊन राहिली होती, परंतु इतका वेळ कोणी झोपल्याचं आलवींना आठवत नव्हतं. त्यांच्याकडे हॉटेलातील प्रत्येक खोलीच्या डुप्लिकेट चाव्या होत्या. आलवींनी 36 नंबर खोलीची डुप्लिकेट चावी आपल्याबरोबर घेतली आणि ते रामचंद्रसह 36 नंबर खोलीपाशी आले. या खोलीपाशी येताच त्यांनी आतला कानोसा घेतला आणि दार ठोठावलं, परंतु आतून कसलाच प्रतिसाद त्यांना मिळाला नाही.
आल्विननी मग मनाशी निर्णय घेतला आणि त्यांनी आपल्याजवळील डुप्लिकेट चावीनं ते दार हळूच उघडलं. दार उघडलं जाताच आल्विननी दार आत ढकलून थोडंसं डोकावून पाहिलं. आत डोकावून पाहताच आल्विनना आश्चर्य वाटलं. त्या वातानुकूलित प्रशस्त खोलीत एकूण दोन मोठे पलंग होते. त्यापैकी एका पलंगावर एक लहान मूल शांतपणे झोपले होते. मात्र त्या खोलीत त्या मुलाच्या आईबापांचा पत्ता नव्हता. आल्वी आणि रामचंद्र त्या खोलीच्या दारात उभे राहून त्या निद्रिस्त गोंडस बालकाकडे पाहत होते. पाहता पाहता आल्वीनच्या मनात सहज विचार आला की मुलाला इथे झोपून त्याचे आईबाप सकाळीच कुठेतरी बाहेर गेले नसतील ना? शक्य आहे की ते दोघेही मुलाला झोपून सकाळीच कुठेतरी बाहेर गेले असतील आणि बाहेर जाताना रामचंद्रच्या दृष्टीस ते पडले नसतील. विचार करता करता अल्विनचं लक्ष दुसऱ्या पलंगाकडे गेलं. तसे ते चकित झाले. त्या पलंगाखाली असलेल्या कार्पेटवर कोणीतरी उलटी केलेली होती. उलटीची ती घाण पाहताच अल्विननी कपाळाला आठ्या घातल्या आणि ते रामचंद्रसह आत शिरले. त्या पलंगावर एक साडी आणि एक ब्लाऊज पडलेला होता. त्या खोलीची पाहणी करीत आल्वी आणि रामचंद्र खोलीच्या एका कोपऱ्यात असलेल्या बाथरूमपाशी आले. बाथरूमचं दार त्यावेळी बंद होतं. आल्वींनी बाथरूमचं दार सहज म्हणून आत ढकललं. ते दार ढकललं गेलं, मात्र आल्वीनच्या तोंडून एकदम बाप रे असा भयभीत स्वर बाहेर आला आणि क्षणार्धात त्यांच्या शरीराला कंप सुटला. आतील दृश्य पाहताच आल्वी भयभीत झाले होते, तर रामचंद्र ते दृश्य पाहताच ओरडत ओरडत तो बाहेर पळाला होता. आल्वी तिथे थांबणं शक्यच नव्हतं. रामचंद्रच्या पाठोपाठ तेही ओरडत बाहेर धावले. त्या बाथरूममध्ये एका तरुण आणि सुस्वरूप स्त्रीचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. तिचा गौरकाय देह लाल भडक रक्तानं माखून गेला होता. दुसऱ्या मजल्यावर आल्वी आणि रामचंद्र यांचे ओरडणे ऐकताच त्या मजल्यावरील सारी मंडळी आपापल्या खोलीतून बाहेर आली. इतकंच नव्हे तर हॉटेलातील नोकरवर्ग आणि हॉटेलचे मुख्य मॅनेजर श्री वेलिंग हेही दुसऱ्या मजल्यावर आले आणि ही सारी मंडळी खोली नंबर 36 पाशी जमा झाली. श्री वेलिंग यांना आल्विनकडून एकूण प्रकार समजताच वेलिंग देखील घाबरले, परंतु त्या खोलीत शिरून त्या स्त्रीचा मृतदेह पाहण्याचं धाडस त्यांना झालं नाही. ते तसेच खाली आपल्या ऑफिसमध्ये धावले आणि घाईघाईनं माटुंगा पोलीस स्टेशनला फोन करून हा भीषण प्रकार त्यांनी कळवला. एव्हाना दुपारचे 12:15 वाजले होते. ही घटना घडली त्यावेळी तारीख होती 26 मे 1971. वेलिंगनी जेव्हा माटुंगा पोलीस स्टेशनला फोन केला त्यावेळी sub inspector Shri MS Naik यांची स्टेशन हाऊस ड्युटी सुरू होती. भर दुपारी आपल्यासमोर अशी एखादी भानगड येईल याची नाईकांना कल्पना नव्हती. परंतु हॉटेल फोर्ट व्ह्यूमध्ये एका बाथरूममध्ये एका स्त्रीचा मृतदेह पडलाय हे समजताच नाईकांनी आपले वरिष्ठ अधिकारी इन्स्पेक्टर राजेश शिर्के यांची भेट घेतली आणि त्यांना हा प्रकार कळवला.
आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत असा प्रकार समजलेला पाहताच इन्स्पेक्टर राजेश शिर्के यांनी आपल्या हालचालीस सुरुवात केली आणि सब इन्स्पेक्टर नाईक, माटुंगा पोलीस स्टेशनचे डिटेक्शन ऑफिसर BD Khairnar आणि त्यांचा डिटेक्शन स्टाफ यांच्यासह ते हॉटेल फोर्ट व्ह्यू मध्ये येऊन हजर झाले आणि त्यांनी आपला तपास पुढे सुरू केला. पोलीस पार्टीनं खोली नंबर 36चा ताबा घेतला आणि तपास अधिकारी आत शिरले. या प्रकरणात आश्चर्याची गोष्ट अशी होती की खोलीत एवढा आरडाओरडा होऊनही खोलीतील पलंगावर निजलेले मूल जागे झाले नव्हते. ते तसे शांतपणे झोपले होते. राजेश शिर्के आणि खैरनार जेव्हा या मुलाच्या अगदी जवळ येऊन उभे राहिले तेव्हा ते अधिकारी क्षणभर स्तब्धच झाले आणि ते दोघे एकमेकांकडे पाहू लागले. ते मूल निद्रावस्थेत आहे असे जरी सकृतदर्शनी वाटत होते तरी तशी वस्तुस्थिती नव्हती. ते मूल मृतावस्थेत होते. त्या वातानुकूल भपकेबाज खोलीत एकूण 2 मृतदेह पडले होते. राजेश शिर्के यांनी ताबडतोब घटनेची बातमी police control room, police surgeon, police photographer या सर्वांना कळवली आणि ते पंचनाम्याकडे वळले. त्या बाथरूममध्ये मृतावस्थेत पडलेल्या स्त्रीच्या शरीराची अक्षरशः चाळण झाली होती. तिच्या शरीरावर सर्वत्र वार केले होते. पाठीवर, पोटावर, छातीवर, हातावर, मांड्यांवर, गळ्यावर वार केले होते. त्या स्त्रीच्या अंगात फक्त त्यावेळी परकर आणि ब्रेसियर एवढेच होते. ही दोन्ही वस्त्रे रक्ताने लालीलाल झाली होती. बाथरूमच्या थंडगार काचेच्या फरशीवर ही स्त्री उताणी पडली होती. राजेश शिर्के आणि खैरनार यांनी या बाथरूमची अधिक पाहणी करताच त्या बाथरूमच्या काचेच्या फळीवरच त्यांना एक भला मोठा रामपुरी चाकू सापडला. हा चाकू उघडाच होता. या चाकूच्या पात्यावर रक्ताचे भरपूर डाग होते. राजेश शिर्केंनी पंचनामा करून हा चाकू आपल्या ताब्यात घेतला. त्या खोलीत पलंगावर पडलेलं मूल जेमतेम 6 महिन्याचं होतं. या मुलाच्या अंगावर कसलीही जखम नव्हती. मात्र या मुलाच्या मानेखालची चादर बरीचशी ओली झाली होती. ही चादर ओली होण्याचं कारण अधिकाऱ्यांना लगेच समजू शकलं नाही. मात्र त्याच खोलीत ड्रेसिंग टेबलवर असलेल्या 2 लहान बाटल्या पाहताच राजेश शिर्के आणि खैरनार ओल्या चादरीची नव्हेच तर खोलीत कार्पेटवर पडलेल्या ओकारीची संगती लावू शकले. या दोन्ही बाटल्या टिक 20च्या होत्या. मात्र दोन बाटल्यांपैकी एक बाटली पूर्ण रिकामी होती तर दुसरी बाटली अर्धवट रिकामी होती. आता या खोलीतील मृतदेहांची अधिक माहिती मिळवणं आवश्यक होतं. ती स्त्री कोण, ते मूल कोणाचे, हे दोघे हॉटेलात कधी आले, कोणाबरोबर आले, कुठून आले, असे अनेक प्रश्न राजेश शिर्के आणि खैरनार यांच्या समोर उभे होते. त्यांनी वेलिंगकडे चौकशी केली, परंतु वेलिंगऐवजी अल्विनने पोलीस अधिकाऱ्यांना अधिक माहिती दिली ती अशी.
या गुन्ह्यापूर्वी 8 दिवस अगोदर एक तिशीतला तरुण या हॉटेलात येऊन अल्विनना भेटला आणि आपण आपल्या बायकोसह तुमच्या हॉटेलात राहायला येणार आहोत असं सांगून त्यानं हॉटेलातील खोल्यांचे दर विचारले होते. अल्विननी त्याला आवश्यक ती माहिती देताच मी 8 दिवसांनी येईन असं अल्विनना सांगून तो तरुण निघून गेला होता. पुढे 8 दिवसांनी म्हणजे दिनांक 25 मे 1971 रोजी हाच तरुण रात्री 8 वाजता आपल्या बायकोसह त्या हॉटेलात आला. तो जेव्हा आला तेव्हा अल्विननी त्याला ताबडतोब ओळखलं. त्या तरुणाच्या हातात एक सुटकेस आणि एक पिशवी होती आणि त्याच्या बायकोच्या हातात एक लहान मूल होतं. अल्विननी आपल्या हॉटेलच्या रजिस्टरमध्ये आवश्यक ती माहिती नोंद केली आणि त्यांनी त्या तरुणाला दुसऱ्या मजल्यावरील 36 नंबरची खोली दिली. त्यावेळी रामचंद्र देखील तिथेच होता. त्यानेच त्या तरुणाचं सामान 36 नंबरच्या रूममध्ये नेऊन ठेवले होते. हॉटेलच्या रजिस्टरमध्ये नोंद करताना त्या तरुणानं अल्विनना स्वतःचं नाव विश्वास गोपाळ पुजारी असं सांगितलं होतं, तर बायकोचं नाव लक्ष्मी असे देऊन त्याने धारावी काळा किल्ला येथील आपला पत्ता दिला होता. सायन सर्कलपासून धारावी काळा किल्ला परिसर जेमतेम 15-20 मिनिटाच्या अंतरावर होता. त्यामुळे तिथलं एक जोडपं आपल्या हॉटेलात राहायला आल्याचं पाहून अल्विनना आश्चर्य वाटलं. परंतु त्यांनी तसं काही विचारलं नाही आणि त्यांचा संबंध होता तो हॉटेलच्या बिलाशी. कोण कुठून राहायला आलाय याच्याशी अल्विनना काहीच घेणं देणं नव्हतं. 36 नंबरच्या खोलीत एवढी भीषण घटना घडली होती, परंतु खोलीत विश्वास नव्हता. तो कुठे गेला? त्यानेच तर हे भयानक कृत्य केलं नसेल? या दोन प्रश्नांबरोबर एक महत्वाचा प्रश्न उपस्थित झाला होता, तो म्हणजे लक्ष्मीला बरोबर घेऊन या हॉटेलात आलेला तरुण लक्ष्मीचा नवरा होता की दुसराच कोणी होता आणि त्याने हे कृत्य का केले असावे? खोलीत अर्धवट रिकामी झालेली टिक 20ची बाटली सापडली होती. ही बाटली या प्रकरणावर थोडाफार प्रकाश टाकत होती. राजेश शिर्के आणि खैरनार या बाटलीचा आणि कार्पेटवर पडलेल्या ओकारीचा संबंध जोडत होते. बाथरूममध्ये चाकू सापडणे, त्या मुलाच्या मानेखालील चादर ओली असणे आणि कार्पेटवर ओकारीची घाण होणे यावरून राजेश शिर्के आणि खैरनार एवढाच तर्क करू शकत होते की जर हे कृत्य विश्वासनेच केले असेल तर अगोदर त्याने लक्ष्मीला बाथरूममध्ये मारली असावी, नंतर त्याने आपल्या मुलाच्या तोंडात टिक 20 ओतले असावे आणि नंतर स्वतः आत्महत्या करण्याच्या इराद्याने तो स्वतः टिक 20 प्यायला असावा आणि या गडबडीत त्याचा प्राण न जाता किंवा तो बेशुद्ध न पडता त्याला उलटी झाली असावी. अर्थात हे सारे तर्क होते, पण हे तर्क तपासकामाच्या चौकटीत किती बरोबर बसतात हे खुनी आरोपी हाती लागल्यानंतरच समजणार होते.
आता प्रश्न असा होता की हा प्रकार नेमका रात्री कधी झाला आणि विश्वास हॉटेलातून नेमका कधी बाहेर पडला? त्याला बाहेर पडताना कोणीच पाहिले नाही. या संदर्भात हॉटेलच्या गुरख्याकडे चौकशी केली असता गुरखा त्या रात्री पहाटे 4 वाजेपर्यंत जागा होता, परंतु 4 ते 5 या दरम्यान आपल्याला झोप लागल्याचं त्याने कबूल केलं. 5 नंतर मात्र तो जागाच होता. मग विश्वास 4 ते 5 या दरम्यानच निघून गेला असेल का? एव्हाना तिथे police surgeon, dog squad, police photographers, fingerprint experts वगैरे मंडळी आली होती आणि या मंडळींनी आपापले काम सुरू केले होते. पोलीस सर्जननी जेव्हा या दुर्दैवी तरुणीच्या मृतदेहाची पाहणी केली तेव्हा तिच्या शरीरावर जवळजवळ 32 वार त्यांना आढळले. खुनी इस्माने कोणता सूड तिच्यावर उगवला होता की इतक्या अमानुषपणे त्याने लक्ष्मीचा खून करावा? केवळ एकाच वारामध्ये तरुणीची प्राणज्योत मालवली गेली असती. तिथे तिच्या शरीराची छिन्नविछिन्न चाळण करण्यात आली होती. हा खून विश्वासने केला असं जर गृहीत धरलं असतं तर नवरा बायकोच्या भांडणातून हा थरारक प्रकार उद्भवला आहे असं म्हणता आलं असतं. परंतु दोघांच्या भांडणात त्या निरागस बालकाचा काय गुन्हा होता, ज्याची जीवनगाथा अद्याप सुरू होऊन 6 महिनेही झाले नव्हते आणि ज्याला केवळ दुधाखेरीज अन्य कसली चव माहिती नव्हती, त्या गोंडस बालकाच्या तोंडात जहरी टिक 20 ओतून खुनी इस्मानं काय साधलं होतं? राजेश शिर्के आणि खैरनार यांनी त्या खोलीची झडती घेतली तेव्हा सर्व प्रकरणावर लख उजेड पडेल असा जबरदस्त पुरावा त्यांना त्या खोलीत सापडला. हा पुरावा म्हणजे वहीची 4-5 पानं भरतील असा हस्तलिखित मजकूर होता. हा खून करण्यापूर्वी विश्वासनं इन्स्पेक्टर धारावी पोलीस स्टेशन यांच्या नावानं एक पत्र लिहून ठेवलं होतं आणि या पत्रात आपण आपल्या बायकोचा खून का करत आहोत याचं कारण लिहून ठेवलं होतं. त्या पत्रातील मजकूर असा होता: साहेब, आता या साऱ्या गोष्टी सहन करण्याच्या पलीकडे गेल्या आहेत. लक्ष्मी माझी बायको आहे, पण तिच्या मुलाचा बाप मी नाही. माझी बायको बदफैली आहे. तिच्या चारित्र्याविषयी आता माझ्या मनात तीळमात्रही शंका उरलेली नाही. माझ्यावर झालेला आघात असह्य आहे आणि आता या कोंडमाऱ्यातून बाहेर पडायचे असेल तर माझ्यासमोर फक्त एकच मार्ग आहे, तो म्हणजे लक्ष्मीचा खून करणे. इन्स्पेक्टर साहेब, मी करणार असलेल्या कृत्याच्या परिणामाची मला पूर्ण कल्पना आहे, पण तरीही लक्ष्मीला या जगातून नाहीसे केल्याखेरीज मला मनशांती लाभणार नाही. मी लक्ष्मीचा आणि तिच्या मुलाचा खून करून स्वतःही आत्महत्या करीत आहे. इन्स्पेक्टर साहेब, या सर्व प्रकाराला मी एकटाच जबाबदार आहे. म्हणून आपल्याला अशी नम्र विनंती आहे की या खुनाला माझ्याखेरीज अन्य कोणालाही जबाबदार धरू नये.
राजेश शिर्के आणि खैरनार अवाक झाले. या डबल मर्डर केसवर आता आपोआप प्रकाश पडला होता. हॉटेल फोर्ट व्ह्यू मध्ये लक्ष्मी बरोबर जो आला होता तो विश्वास तिचा पतीच होता. याबद्दल पोलीस अधिकाऱ्यांना आता शंका वाटत नव्हती. या दीर्घ पत्रामुळे कार्पेटवर पडलेल्या ओकारीचा अर्थ देखील स्पष्ट होत होता. या भयानक कृत्यानंतर विश्वासनं स्वतः टिक 20 पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र हा त्याचा प्रयत्न अयशस्वी झाल्याने तो कुठेतरी पळून गेला होता. ही गोष्ट सहजच लक्षात येत होती. टिक 20चा परिणाम योग्यरित्या न झाल्याने विश्वासला उलटी झाली असावी या निष्कर्षाला राजेश शिर्के आणि खैरनार येऊन पोहोचले. विश्वासच्या पत्रावर विश्वास ठेवता लक्ष्मी वाईट चालीची होती, बदफैली होती म्हणून विश्वासनं तिचा खून केला होता हे जरी सत्य होतं तरी विश्वास अखेर गुन्हेगार होता. कायद्याच्या दृष्टीने त्याला न्यायालयासमोर उभं करणं आवश्यक होतं. राजेश शिर्के आणि खैरनार विश्वासच्या मनस्थितीची पूर्ण कल्पना करू शकत होते, परंतु तरीही या अधिकाऱ्यांना आपले कर्तव्य बजावणे आवश्यक होते. विश्वासचा पूर्ण पत्ता हॉटेलच्या रजिस्टरमध्ये उपलब्ध होताच राजेश शिर्केंनी ताबडतोब खैरनारना त्या पत्त्यावर रवाना केले आणि ते सब इन्स्पेक्टर नाईक यांच्या मदतीने पुढील पंचनाम्याकडे वळले. हा पंचनामा चालू असतानाच पोलीस ॲम्ब्युलन्समधून दुर्दैवी लक्ष्मी आणि तिचे मूल हे दोन्ही मृतदेह पुढील तपासणीसाठी हॉस्पिटलमध्ये पाठवून दिले आणि खोली क्रमांक 36 मध्ये असलेले विश्वासचे सारे सामान आपल्या ताब्यात घेऊन ते आपल्या पोलीस स्टेशनवर आले. एव्हाना संध्याकाळचे 5 वाजून गेले होते.